जय यशवंत माऊली. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या यशवंत नगरी धोतरखेडामध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मुसळखेडा ते धोतरखेडा यशवंत नगरीमध्ये पायदळ दिंडीचा सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. तो 25 तारखेला मुसळखेड्याहून निघतो तर 30 तारखेला आपल्या धोतरखेडा गावात त्यांची यात्रा संपन्न होते. ही पदयात्रा गुढीपाडव्याच्या एक दिवस अगोदर आपल्या गावात पोचते. नंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्यानिमित्त संपूर्ण गावात दिंडी काढली जाते आणि पूर्ण गावाला प्रदक्षिणा मारत ही दिंडी पूर्ण गावात फिरते. यशवंत बाबा ज्या बैलगाडीत वास्तव्य करत होते, म्हणजे जाणं येणं करत होते, ती सुद्धा बैलगाडी या दिंडीमध्ये आणल्या जाते आणि पूर्ण गावात फिरवल्या जाते. ही पदयात्रा 25 एप्रिल 2025 पासून सुरू झाली ते 30 एप्रिल 2025ला संपन्न झाली. यशवंत बाबाची आरती करून ही पदयात्रा मुसळखेड्याहून सुरू होते. त्यानंतर सकाळी प्रवास करत आणि संध्याकाळी प्रवास करत ही पदयात्रा धोतरखेड्यापर्यंत पोहोचत असते. या पदयात्रेचे हे 11वे वर्ष आहे. धोतरखेड्यातील गाववासीसुद्धा या दिंडीची आतुरतेने वाट बघत असतात आणि दिंडी येताच दिंडीचे स्वागतासाठी संपूर्ण गाव लागून जातं. दिंडी येताच फटाके फोडणे, घरोघरी प्रत्येकाच्या घरी दिवे लावणे, म्हणजे दिवाळीप्रमाणेच हा दिवस साजरा केला जातो. गावात संपूर्णकडे उत्साहाचं वातावरण निर्माण होते आणि पूर्ण गाव या दिंडीच्या स्वागतासाठी लागून जातं.
ही आहे यशवंत बाबाची बैलगाडी. यशवंत बाबा याच बैलगाडीमध्ये जाणं येणं करत होते. एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी ही बैलगाडीचा वापर केला जात होता. ही यशवंत बाबाची मूर्ती मनमोहक आहे. असं वाटत आहे की यशवंत बाबा साक्षात धोतरखेडावासियांना भेट देण्यासाठी मुसळखेडवरून आपल्या जन्मगावी धोतरखेड्यात सर्वांना भेट देण्यासाठी आलेले आहेत.
यशवंत बाबाचे भाविक भक्त आपल्या यशवंत बाबाच्या नगरीत येऊन आपला उत्साह साजरा करत आहे आणि दिवाळीप्रमाणेच गावात दिवे लावण्यात आलेले आहे आणि प्रत्येक घरासमोर रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे आणि पालखीचे स्वागत फटाके फोडून करण्यात आलेले आहे. गावातील गावकरी, तरुण मंडळ सर्व यशवंत बाबाच्या पालखीचे वाट पाहत आहे त्यांचं स्वागत करण्यासाठी. यशवंत बाबाच्या स्वागतासाठी खूप सारे भाविक भक्त गेटजवळ आलेले आहे आणि बाबाची गाडीसुद्धा आत येत आहे. बाबांचं स्वागत भव्य दिव्य करण्यात आले होते. सर्व भाविक भक्त बाबांच्या भक्तीत रंगले होते. ही यशवंत बाबाची छोटीशी बैलगाडीची पालखी. पायदळ दिंडी पदयात्रेत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी प्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली होती.
हे बाबाचं जन्मस्थान मंदिर. या ठिकाणी बाबाचं अगोदर घर होतं, आता त्या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलेले आहे. आपल्याला यशवंत बाबाचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे तिला प्रेस करा आणि ऑलवर करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर लवकरच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. जय यशवंत बाबा.